वयाच्या 40शी नंतर किंवा 50शी नंतर पोटाचा घेर खूप वाढलेला असतो, कारण की आपल्याला आपले पिरियड्स गेलेले असतात, काही आपल्याला थायरॉइड असतं, काही आपल्याला शुगर असतं, काही असे प्रॉब्लेम असतात आणि खाल्लेलं पचत पण नाही आहे. त्याच्याने काय होतं, म्हणजे पाचनक्रिया आपली बिघडलेली असते. सगळ्या गोष्टी चालू होतात 40शी 50शी नंतर एक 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 गोष्ट आपल्याला. मग डॉक्टर सजेस्ट करतात की, म्हणजे डॉक्टरकडे आपण फेऱ्या घालतच असतो, मग सजेस्ट करतात की तुम्ही थोडाफार व्यायाम करा. पण आपल्याला टेन्शन येतं, आता करायचं काय, कारण की कमरेमध्ये गॅप आहे का गुडघ्यामध्ये गॅप आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे, तर काय करायचं, कोणते करायचे, 40शी नंतर मी काय करू शकते, 50शी नंतर मी कोणते व्यायाम करू शकते. तर जसं तुम्ही थंबनेलवरती बघितलेलं आहे त्यांचा फोटो, त्या 60 वर्षाच्या आहेत आणि डेली स्वतःला 10 मिनटं देतात. ठीक आहे, शेतकरी असून सुद्धा इतकं काम आहे, खूप जास्त काम आहे, पण स्वतःला 10 मिनटं याच्यासाठी देतात की कमरेमध्ये गॅप पण आहे, पोटाचा घेर वाढला की ॲसिडिटीचा त्रास खूप जास्त होतो आणि कामं खूप असतात, तरी देखील ह्या गोष्टी म्हणजे दिवसभराचं काम, शेतातलं, घरातलं काम, ह्या गोष्टी वेगळ्या आणि 10 मिनटं स्वतःला देतो ना आपण, ती गोष्ट खूप वेगळी आहे. आणि या 10 मिनिटामुळे त्यांनी दिवस त्यांचा एवढा ॲक्टिव्ह राहतो, खूप फ्रेश राहतात आणि अजून एनर्जी राहते काम करण्यासाठी. तर जर तुम्ही घरात बसलेला आहात, कंटाळलाय, तुमचा दिवस बोरिंग आहे, तर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर सकाळी 10 मिनिटं स्वतःला द्यायचे आहेत आणि सोप्या सोपे आज मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवते, त्याच तुम्ही करायच्या, काही वेगळं करायला पण जायचं नाहीये. एक एक राऊंड जर मी 20चा 10चा घेतलाय, तुम्ही 40चा 40चा घ्यायचा आहे. सिम्पल आहे, काहीच हरकत नाहीये. सकाळी घाई असते तुम्हाला, तुमच्याकडे वेळ नाहीये, तुम्ही जेवण झाल्यावरती 2 तासांनी, 1-1.5 तासांनी केव्हाही करा, रात्री झोपायला जाताना करा, दुपारचं जेवण झाल्यावरती करा, केव्हाही करा, काही प्रॉब्लेम नाही. चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोप्या पद्धतीने आज पोटाचा घेर पण कमी होणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बॉडी ॲक्टिव्ह राहणार आहे, फ्रेश वाटणार आहे आपल्याला आणि या बिमाऱ्या सांगितल्या त्या हळूहळू आपल्या नाहीशा होणार आहेत आणि आपण 10 वर्ष एक्स्ट्रा जगणार आहोत आजचे सोपे सोपे व्यायाम केल्यानेच, खरंच सांगते मी तुम्हाला. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या पोझिशनमध्ये यायचं. जर तुमचे काही गुडघे दुखतात तर मी त्या पण स्टेप तुम्हाला सांगते, आणि ज्यांचे गुडघे दुखत नाही, कमरेत गॅप नाहीये, पण पोटाचा घेर खूप वाढलाय, तर त्यांनी काय करायचं ते पहिले बघून घेऊया. आता इथे या पोझिशनमध्ये पहिले 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे करून झाल्याच्या नंतर थोडंसं पायाच्या बोटांना स्प्रेड करायचं. 1 2 3. आता हा पोर्शन मी इथे सरळ ठेवलेला आहे. तुमचं जर असं शरीर राहत असेल तर तुम्ही हाताला असं मागे इंटरलॉक करायचं.
4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हात असे लॉक करा किंवा तुम्ही असे लॉक करा. श्वास भरायचा आहे. श्वास भरल्याच्या नंतर लक्ष द्यायचं आहे की पायाचे पंजे आपल्या बॉडीकडे आले पाहिजे. श्वास भरायचा, पायाचे पंजांना आपल्या बॉडीकडे खेचायचं आणि श्वास सोडत हाताला खाली नेतोय तेव्हा पायाचे पंजे आपले खाली जातात, जमिनीकडे आपल्याला त्याला खेचायचंय. पूर्ण तुमच्या मांड्यांपासून, पायापासून पूर्ण तुमच्या पोटापर्यंत खूप जास्त प्रेशर येतं आणि याच्याने होतो आपल्या पोटाचा फॅट कमी, पायदुखीचा त्रास असेल तो कमी होतो, गुडघ्यांचा त्रास असेल तो पण कमी होतो. एका आसनमध्ये किती फायदे आणि किती सिंपल आहे ना, फक्त करण्यासाठी कसं करतोय ते लक्ष द्यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6. हात एकदम स्ट्रेट न्यायचे, हाताला असं नेऊन असं असं बॉडीला करायचं नाही. आता खूप जणांना कमरेत गॅप असल्यामुळे थोडंही वाकायला जमत नाही, पण पोटाचा घेर खूप वाढलाय, तो कमी झाल्यावरती कमरेचा गॅप पण कमी होतो. मग आता त्यांनी काय करायचं, त्यांनी या पोझिशनमध्ये ही पोझिशन आणि नंतर 1, ही पोझिशन करायची. बाकीच्यांनी कंटिन्यू करायचं. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 and 20. Relax करायचं, या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे बटरफ्लाय तिथल्या आसनमध्ये हा पोर्शन सरळ ठेवायचा आहे आणि इथे ब्रीथ आणि ते ब्रीथ आउट. जितकं होईल तितकं, पोटामुळे एवढं वाकताच येत नाहीये तर काहीच हरकत नाहीये, जितकं वाकता येईल तितकं वाकायचं, फक्त ब्रीदिंग, श्वास घेणे आणि सोडणे या गोष्टीवरती फोकस. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि श्वास सोडून जायचंय खाली आणि 20 काउंट होल्ड करून ठेवायचं. अल्बोज ना हे जमिनीला टच झाले पाहिजे असे. आता पोट जास्त असल्यामुळे इतकं इतकं जरी वाकता येत असेल तरीही काही हरकत नाही आहे. पोटाला आतमध्ये खेचायचं, श्वास पूर्ण बाहेर सोडून द्यायचा आणि बॉडीला होल्ड करून ठेवायचं, थांबून ठेवायचं. असं जेवढं पोटाचा घेर असेल तर तुमचं खाली नाक जाणार नाही ना तुमच्यासाठी. ज्यांचं जातं त्यांनी या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. मी फास्ट काउंट केले, व्हिडिओ मोठा होतो म्हणून. तुम्ही स्लोमध्ये काउंट करत मनातल्या मनात होल्डमध्ये राहायचं. आता वापस हाताला पायाला असं बाजूला न्यायचं, आपलं मॅट आहे ना तितकं बाजूला न्यायचं ह्या पद्धतीने. ठीक आहे. आता ब्रीदिंग करत हाताला वरती न्यायचं आणि साईडला उजव्या हाताने डाव्या पायाला टच करायचं पंजाला. ठीक आहे. पोट जास्त असल्यामुळे होत नाहीये तर उगाचच काहीही करायचं नाही, म्हणजे बॉडीला वाकून करायचं नाहीये. बॉडी अशीच असणार आहे आपली स्ट्रेट. हा पोर्शन असेल स्ट्रेट, ही पोझिशन 1. आता ज्यांचा हात नाही पोहोचत त्यांनी इथे तरी लावायचा आहे. ठीक आहे. जो आपला पोटाचा हा साईडचा कोपरा असतो ना त्याच्यावरती आपल्याला प्रेशर द्यायचा आहे. आता हे दोन जे आसन केले आपण तिथे आपल्या मध्ये आपल्या पोटाच्या मध्ये प्रेशर येतं. आता साईडला पण कमी करायचं ना पोट, मग त्याच्यासाठी हे आसन आहे. 1, 2, दुसऱ्या हाताला सेम पोझिशन. 3, 4, 5, 6, 7, 8. हात असा न्यायचा नाही, असा लटकवायचा नाही, हात सरळ. ठीक आहे. कानाला चिपकलेलाच असेल तेव्हा साईडला पूर्ण इथे प्रेशर येतं. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. रिलॅक्स. पायामध्ये अंतर करायचं होईल इतकं. आता हे कमरेत गॅप असतील ते पण हे आसन आरामात करू शकतो आपण. सर्व आसन दाखवले ते काही प्रॉब्लेम नाहीये. या पोझिशनमध्ये यायचं, नॉर्मल व्हायचंय. आता इथे हात लावायचा, दोन्ही पायाचे पंजे पकडायचे या पोझिशनमध्ये 1 आणि वरती सरळ सरळ जायचं हाताला घेऊन आणि वरती क्लॅप. 1, 2, श्वास भरलेला आहे, श्वास सोडलेला आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ह्या पोझिशनमध्ये जायचं, हाताला वरती घेऊन आणि लॉक करायचे हात. हात आपले कानाला चिपकून सरळ सरळ या पोझिशनमध्ये. 1, 2, जितकं तुम्हाला वाकता येईल तितकं तुम्हाला वाकायचा प्रयत्न करायचा. श्वास सोडून. 4, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. होल्ड ठेवायचं ह्या पोझिशनमध्ये. पायाच्या पंजाला लॉक करायचे हाताने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पूर्ण बॉडीवरती प्रेशर येतंय ह्या पोझिशनमध्ये
केल्याच्या नंतर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. सेम पोझिशन घ्यायची आपल्याला इथे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. इतकं वाकायला सांगितलेलं नाही डॉक्टरनी, तर काय करायचं इथे? श्वास भरायचा, या पोझिशनमध्ये करायचं. 9, 10 आणि वापस इथे होल्ड करायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. आता ज्यांना वाकायला जमत नाही त्यांनी कसा होल्ड करायचा, तर असा करायचा, पोटाला आतमध्ये खेचून ठेवायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि या पोझिशनमध्ये यायचं, रिलॅक्स करायचं आणि ओके. रोज असे 10 मिनटं स्वतःला द्यायचे. वयाचं बंधन नसतं करण्यासाठी, करणं खूप महत्त्वाचं आहे. बॉडी आपली, शरीर हेल्दी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपलं शरीर हेल्दी आहे तर आपण सगळ्या काही गोष्टी पॉसिबल करू शकतो, नाहीतर काहीच फायदा नाही आहे. ठीक आहे, तर त्या गोष्टी घडतात आपल्या डेली आपण स्वतःला जर व्यायामासाठी 10 मिनटं दिले तर. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, थोडी कपालभाती करू शकता, म्हणजे तुम्ही अनुलोम विलोम करू शकता किंवा कपालभाती करू शकता. दोन्ही गोष्टी स्टार्ट करायच्या आजपासूनच आणि ह्या एक्सरसाइज करायच्या सोप्या सोप्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा पण आहे. लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर आहेच, तर नोट करून घ्या. जर ऑनलाईन योगा बॅचेससाठी तुम्हाला आवश्यकता आहे आज, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता दिलेल्या नंबरवरती. भेटूया परत छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.